महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
यश गायकवाड यांचा वाढदिवस सुमन मुलींचे बालगृह येथे भोजन दान करून साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त कोणताही वायफळ खर्च न करता एक सामाजिक जाण म्हणून, समाज उपयोगी म्हणून सामाजिक उपक्रम करून बालगृह येथे भोजनदान देऊन वाढदिवस साजरा करण्यात आला. प्रसंगी उपस्थित अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाचे राज्य उपाध्यक्ष प्रभू सावंत सर, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र सोनकांबळे, भीम आर्मीचे नांदेड जिल्हा अध्यक्ष किरण सदावर्ते, सोबत सोबत संदीप वाठोरे, अजय थोरात, पंकज चोंदते व सर्व मित्र परिवार उपस्थित होते. आदी जण उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, भीमराव हैबते, नांदेड.
आज यश गायकवाड यांच्या प्रगट दिनाच्या निमित्ताने वाठोरे मित्रमंडळाच्या वतीनं यश च्या वाढदिवसाच्या निमित्ताने सुमन सुधार वसतिगृहामध्ये लहान बालकांना अन्नदान वाटप करण्यात आलं. यश गायकवाड यांचं सामाजिक कार्य पुढे असंच द्विगुणित व्हावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आमचे संदीप वाटोरे, भीम आर्मीचे जिल्हा अध्यक्ष किरण सदावर्ते, तसेच सामाजिक कार्यकर्ते, आंबेडकर चळवळीचं उभरतं नेतृत्व रवी गायकवाड, अजय थोरात आणि ह्या संपूर्ण कार्यकर्त्यांच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना मी माझ्या सावंत परिवाराच्या वतीनं व अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाच्या राज्य कार्यकारिणीच्या वतीनं यश गायकवाड यांचं पुढील आयुष्य भरभराटीचं जावं आणि त्याने असंच सामाजिक कार्य पुढील आयुष्यामध्ये सातत्याने चालू ठेवावं अशा प्रकारच्या संपूर्ण आंबेडकर चळवळीच्या वतीनं त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या पुढील आयुष्यात त्यांना असेच यश जावे असे यश गायकवाडांना या ठिकाणी मी अभिष्ट चिंतन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.